नमस्कार गुरुजी, माझे नाव संदीप विठ्ठल लांडगे, राहणार भोसरी. माझे शिक्षण इयत्ता बारावीपर्यंत झालेले आहे. मी सध्या पुणा जिल्हा परिषदमध्ये ग्रामविकास विभागामध्ये ग्रामविकास अधिकारी म्हणून कार्यरत आहे. वास्तुशास्त्र शिकण्यामागील माझा उद्देश असा होता की वास्तुशास्त्र नेमकं काय असतं, त्यामुळे आपल्या आयुष्यावर, जीवनावर त्याचा काही परिणाम होतो का आणि होत असेल तर तो कशा पद्धतीने होतो, तसेच वास्तुशास्त्रामुळे आपल्या मनावर काही परिणाम होतो का, तसेच कौटुंबिक समस्या त्यामुळे निर्माण होऊ शकतात का, ह्यासाठी मला वास्तुशास्त्र शिकायचे आहे. तसेच मोफत वर्ग केल्या त्यावेळेस गुरुजींनी जी अध्यात्मकबाबत माहिती दिली, तिचं सखोल ज्ञान मिळावे यासाठीही हा वर्ग मी जॉईन केलेला आहे. धन्यवाद गुरुजी.